हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर आत्ता वाजले आहेत जवळपास साडेआठ आणि आमचं आत्ता सध्या डिनर उरकलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलवरनं समजलं असेल की काही गोष्टी आहेत आपल्या की ज्या रोजच्या जीवनात असतात, पण त्यात काही गोष्टी जर आपण इन्क्लूड केल्या ना तर सकाळची धावपळ जी असते ना ते कमी होऊन जातात आणि सकाळ सकाळ मस्तपैकी असं फ्रेशपणा वाटतं आपल्याला आणि छान फील झालं ना म्हणजे मग आपला दिवस पण छान निघून जातो. तर चला, काही टिप्स आहेत की त्या मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिली गोष्ट म्हणजे आपला सुरुवातीचा असतो तो म्हणजे डिनर. जर स्वयंपाक लवकर उरकला आणि त्याच टायमिंगला आपण जर लवकर डिनर वगैरे करून घेतलं ना, त्या त्या डिनरच्यामध्ये आणि झोपण्याच्यामध्ये जो गॅप असतो ना तो भरपूर असा आपल्याला वेळ मिळतो आणि त्यातल्या त्यात आपल्याला कामं पण उरकले जातात. तर इथे ना फर्स्ट म्हणजे जे आहे स्टेप म्हणजे डिनरची, तर त्यात लवकरात लवकर तुम्ही डिनर करून घ्यावे आणि त्यानंतर लगेच जे काही भांडी पडतात ना ते घासून घ्यायची, जेणेकरून आहे ना तिथला किचनवरचा जो पसारा असतो ना तो आवरून होतो आणि किचन देखील क्लीन होतं. तर इथे ना साडेआठच वाजले होते, तर आमचं पूर्ण डिनर वगैरे झालं आणि लगेच मी भांडी घासायला वगैरे घेतली आणि किचन पण साफ करून घेतले. कारण का ज्यावेळेस आपण लवकर जेवतो आणि झोपायच्या टायमिंगमध्ये गॅप असतो ना त्या टायमिंगला आपलं जेवण जे असतं ना पचन वगैरे होऊन जातं. ज्यावेळेस आपण नऊ साडेनऊ वाजता जेवतो किंवा दहा वाजता जेवतो त्यानंतर आपण लगेच झोप मारतो, तर त्यात आपलं डायजेशन होत नाही आणि अपचन पण होऊन जातं. तर माझं एकच म्हणणं आहे की जेवढ्या लवकर आपल्याला जेवता येईल ना तेवढ्या लवकर जेवण करून घ्या आणि ह्या आहे ना रुटीनमध्ये म्हणजे तुम्ही इन्क्लूड करू शकता. त्याचबरोबर इथे ना भांडे वगैरे झाले की सगळं किचन वगैरे ना जे काही स्वच्छ आहे ना म्हणजे तेलकट वगैरे चिकट झालेले असतात स्टाईल्स वगैरे वरती, तर ते संध्याकाळचंच क्लीन करून घेतलं ना तर किचनमध्ये सकाळ सकाळ एंट्री मारली की खूप प्रसन्न वाटतं आणि साफसफाई दिसली की मग फास्टमध्ये आपलं जे काही काम आहेत ना ते उरकून जातात आणि आपली चिडचिड पण होत नाही. आणि जर आपण काही पसारा असाच ठेवला आणि अचानकच आलो की सकाळ सकाळ किचनमध्ये अरे बापरे भांडी तर तशीच राहिल्यात किंवा किचनवरती धूळ तशीच आहे किंवा चिकट वगैरे राहिले, तर मग ते वेगळी चिडचिड होते आणि तो राग जो असतो ना तो एक मुल एकतर मुलांवरती किंवा आपल्या नवऱ्यावरती निघून जातो. त्यामुळे ना तर ती गोष्ट जी आहे ना ती संध्याकाळचीच आवरून घ्यायची, जेणेकरून आपल्याला सकाळची चिडचिड होणार नाही. आणि काहींच्या घरी कसं ताई वगैरे असतात, भांडी वगैरे घासायला येतात मावशी वगैरे, तर ते त्यांच्या भरोश्यावरती ही भांडी वगैरे सोडून जातात. तर तसं न करता ना आपापले भांडी जे आहेत ना ते घासून घ्यावी ज्या त्या टायमिंगला, जेणेकरून झुरळ वगैरे होण्याची शक्यता कमी होते. आता भांडी वगैरे किचन वगैरे झालं म्हणलं सिंकचा जो एरिया असतो ना तो देखील स्वच्छ करायचा, कारण का तेच मेन गोष्ट हा असते की तिथूनच झुरळ किंवा किडे व्हायचे शक्यता भरपूर म्हणजे शंभर टक्केच तिथून होतात, जर तिथे आपले थोडेफार अन्न वगैरे जर काय असेल तर. तर इथे ना चांगलं मस्तपैकी असं सगळं क्लीन करून घ्यायचं. ही दुसरी टीप आहे जी की आपल्याला करायची आहे झोपण्यापूर्वी अगोदर, जेणेकरून जर सिंक क्लीन असेल ना तर किडे होणार नाहीत. आणि प्रत्येकाच्या बेसिंगमध्ये म्हणजे ज्या आपण बिल्डिंगमध्ये राहतो ना तर वरती फ्लॅटमध्ये असेल किंवा खाली जरी असेल ना तर ते पाईप वगैरेमधून येतातच. त्यामुळे आपला जर सिंक क्लीन असेल ना तर शक्यता कमी असते त्याची. त्यामुळे ना हे देखील आहे ना आपण झोपण्या अगोदर हे देखील काम करून घ्यायचं. म्हणजे कसं होतं ना, जर आपण सकाळ सकाळ सकाळी किचनमध्ये एंट्री मारली तर सिंक जर भरलेला असेल भांड्याने किंवा खराब असेल ना तर ते पाहून इतकी घाण चिडचिड होते ना, तर ते काही गोष्टी करूच वाटत नाहीत, पुढचं मनच होत नाही. तर इथे ना माझं पूर्ण किचन क्लीन वगैरे झालं होतं. आणि असं किचन आपण सकाळ सकाळ पाहिलं तर आपल्याला का स्वयंपाक करू वाटणार नाही. तर चला तिसरी जी टिप आहे टिप्स आहे जी की आपल्या routine मध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. आणि जिथं आपण जेवायला वगैरे बसतो तर नॉर्मल गोष्टी काही काही जण म्हणतात की संध्याकाळचं झाडायचं नाही आहे, पण तशा गोष्टी नसतात. तर इथे ना आम्ही हॉलमध्ये जेवतो, त्यामुळे काही काही जणांना डायनिंग टेबलवरती जेवतात, तर ते डायनिंग टेबल असो किंवा खाली बसलेला असो ति तिथला जो कचरा असतो तो झाडून घेणं असतं. आता इथे ना मी पूर्ण हॉलच झाडून घेते, जेणेकरून सकाळ जर उठले ना तर आणि ती अख्खं घरच पूर्ण क्लीन दिसलं ना तर मग भारी वाटतं. कारण का लहान मुलं असले की कचरा भरपूर होतो. तर ते इथे जेवण वगैरे झाला ना आमचं, तर त्याचबरोबर तनू पण आमच्याबरोबर खेळत खेळत जेवते. तर थोडंफार का खाली सांडवत असते तर चिकट वगैरे होतं, तर मी लगेच पुसून वगैरे घेतं घेते. तर त्याचबरोबर आहे ना किचनमध्ये आपण उभा राहून स्वयंपाक वगैरे केलेला असतो, तर ते कांद्याचे टरफळे वगैरे बऱ्याच गोष्टी खाली पडलेल्या असतात, तर ते देखील झाडून घेते. म्हणजे किचन पण स्वच्छ होतं आणि हॉल पण स्वच्छ होतं. म्हणजे दोन्ही साईड जर स्वच्छ असेल ना तर सकाळ सकाळ मस्त वाटतं. तर हे आप म्हणजे ही टिप्स होते. आता इथे बघा ना लगेच तर मी झाडू झाडं काढतच होते तोपर्यंत हिने ना सुपली घेऊन आले. आणि ही छोटी मोठी कामं करतच असते. तुम्हाला प्रत्येक वेळेस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, पण तुम्ही जे पाहत नाहीत जास्त करून. म्हणजे कसं मी किती दाखवणार ना व्हिडिओमध्ये, काय काय शूट करणार, आणि प काय अशी कामं असतात की ते कॅमेऱ्याच्या समोर येऊ शकत नाही. तर चला असो, इथे ना माझं पूर्ण किचन आणि हॉल जे आहे ना क्लीन झालं. आता सकाळ सकाळ जर असं आपण पाहिलं तर खूप प्रसन्न देखील वाटतं आणि पुढचा स्वयंपाक करायला पण इझी जातं. तर पाचवी जी टिप आहे ती म्हणजे सकाळचं प्रिपरेशन अगोदर करणं. पण जर आपण अगोदरच प्रिपरेशन करून ठेवलं तर सकाळी ती भाजी निवडणं किंवा चिरणं हे ना जो टायमिंग असतो ना एक पाच दहा मिनटाचा, तो देखील आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतो.
हे सांगण्याची वेगळी गोष्ट नाही आहे. प्रत्येक स्त्रीला ह्या गोष्टी माहिती, ज्याची मुलं किंवा नवरे जे ऑफिसला सकाळी लवकर जातात त्यांना त्या गोष्टी माहिती असतात, त्या पाच मिनटाची किंमत माहिती असते. तर त्यामुळे जर तुम्ही सकाळचं लवकर जे सॉरी संध्याकाळचं जर लवकर जेवण वगैरे झालं तर ह्या गोष्टी मधल्या वेळेत करू शकता. तर इथे ना मला फ्लावरची भाजी करायची. आता प्रत्येक गृहिणीचं हेच असतं की बाबा उद्या सकाळी टिफिनला कोणती भाजी द्यायची हे ठरवून ठेवलेले असते. मग ठरवण्यापेक्षा ना त्या गोष्टीची प्रिपरेशन करून जर ठेवली तर अतिशय उत्तम होतं आणि सकाळची कामं पण लवकर उरकतात, घाई होणार नाही. हे पाच दहा मिनटं जे असतात ना ते देखील वाचतात. तर इथे ना मी फ्लावरची भाजी चिरून घेत होते. जसं की काही निवडायचे असतात किंवा भिजायला वगैरे घालायचे असतात तर त्या आपण लगेच करून घेतल्या ना तर सकाळचं टिफिन पण टायमिंगला होऊन जातो. जर आपण हेच सकाळी करायला गेलो ना तर पाच दहा मिनटं इकडचे तिकडं होतात आणि मग आपण टिफिनमध्ये ना गरम गरम भाजी भरतो आणि तेच टिफिन तसंच दिलं ना तर मग काही वेळेस आता उन्हाळा चालू आहे तर भाजी गरम गरम तशीच दिली टिफिनला तर ते खराब देखील होऊ शकते. त्यामुळे ना ह्या गोष्टी छोट्या मोठ्या ज्या आहेत ना त्या आधीच आपण प्रिपरेशन करून घेतलं ना तर इझी कामं होऊन जातात आणि सकाळची धावपळ पण होणार नाही. त्या टायमिंगमध्ये ना तुम्ही कोणतीही कामं करू शकता. म्हणजे मी जसं बोलले तुम्हाला की भाजी निवडणं असो किंवा चिरणं असो किंवा काही इतर गोष्टी ज्या आहेत ना ते करून घेणं असो. आणि काही मुलांच्या स्कूलमध्ये काय असतं ना की आज हे म्हणजे ह्या डे दिवशी हेच भाजी हवी, ह्याच दिवशी ते हवी, तर आपण ह्या गोष्टी जर आदल्या दिवशी केल्या ना तर सकाळ सकाळ म्हणजे त्यांना देखील उशीर होणार नाही आणि आपल्याला देखील नाही. तर इथे ना मी लसूण देखील सोलून घेते. आता मला लसूण फ्लावरमध्ये मी टाकते, तुम्ही टाकत असाल तर. आणि प्रत्येक भाजीमध्ये लसूण वगैरे लागतोच, त्यामुळे जर ग्रेव्ही वगैरे करून घ्यायची असेल ना तर आदल्या रात्रीच करून ठेवायची, जेणेकरून ग्रेव्हीची जर भाजी करायची असेल ना तर इझी जातं. कारण का आपण कधी त्या भाजून घेणार, म्हणजे कांदा टोमॅटो भाजायला तर भरपूर वेळ लागतो आणि मग ते भाजून घेणं, नंतर ते बारीक करणं थंड झाल्याच्यानंतर मग त्यात भरपूर वेळ निघून जातो. त्यामुळे ते आदल्याच रात्री केलं ना तर मग सकाळची जी धावपळ किंवा ते टायमिंग आहे ना तो ही होऊन जातो. तर इथे ना माझं सगळं आवरून झालं, कचरा वगैरे ओला कचरा वेगळा ह्याच्यात टाकला, किचन वगैरे साफ करून घेतलं आणि सगळं काम माझं जवळपास सहा सव्वा नऊ वाजेपर्यंत ब झालं, म्हणजे तास दीड तास निघून जातो. आता राहिलेला वेळ जो असतो झोपण्याच्या अगोदर तर इथे ना तुम्ही स्किन केअर जे तुमचं आहे किंवा प्रिपरेशन जे आहे ना स्किन केअरचं सेल्फचं ते तुम्ही करू शकता किंवा शतपावली करू शकता. तर आम्ही जेवण वगैरे झाल्याच्यानंतर शतपावली करायला जातो, कारण का तनू जी घरात असते ना दिवसभर असते आणि लहान मुलांना ना थोडी बाहेरच्या वातावरणामध्ये नेणं पण गरजेचं असतं. त्यामुळे संध्याकाळचं जातो आणि आमचं देखील पचन वगैरे होतं आणि टाईम स्पेंड पण होतो आमचा. तर अशा काही टिप्स होत्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला इथे सेंड करते. बाय.